श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आजचा भाग आहे सद्गुरूशी एकनिष्ठ असावं श्री स्वामी समर्थ स्वामी भक्तांना एक गोष्ट सांगतात एक माणूस होता तो वाऱ्याप्रमाणे देवाची भक्ती करायचा सोमवारी शिवाची गुरुवारी दत्ताची शुक्रवारी देवीची एक दिवस तो पाण्यात पडला एका देवाला बोलावलं तो येईपर्यंत दुसऱ्याचा धावा केला दुसऱ्या देवाचा धावा ऐकून पहिला परतला दुसरा येतो तोपर्यंत तिसऱ्याचा धावा केला अशा प्रकाराने एकही देव मदतीला आला नाही आणि तो माणूस बुडून मेला तात्पर्य असं की माणसानी एकाच देवाशी निस्सीम भक्ती करावी दहा छोट्या छोट्या विहिरी खोदण्यापेक्षा एकच भली मोठी बावडी खोदलेली बरी स्वामींचा शिष्य श्रीपाद प्रापंचिक त्रासाने गांधला होता त्याला काहीच सोसेनास झालं होतं स्वामी भक्ती करूनही काही त्रास संपत नाही म्हणून तो ज्योतिषाच्या शरणी जातो ज्योतिषी ग्रहांचा त्रास सांगतो आणि उपाय म्हणून परवा येणाऱ्या ग्रामदेवताच्या पालखीचे दर्शन घ्यायला सांगतो पण स्वामी नेमकी त्याच दिवसाची कार्य जबाबदारी श्रीपादवर घालतात तो स्वामींना पालखी दर्शनासाठी परवानगी मागतो पण स्वामी, स्वामी चक्क नकार देतात श्रीपादच्या मनात चलविचल चल होते पालखीच्या दिवशी स्वामी ध्यान अवस्थेत आहे असं समजून तो भुजंग नावाच्या दुसऱ्या शिष्यबरोबर पालखी दर्शनासाठी गुपचूप पळ काढतो रस्त्यात आपली मौल्यवान सुवर्ण मुद्रिका तो भुजंगाला सांभाळायला देतो भुजंग ती हातातच ठेवतो पालखीवर फुलांच्या पाकळ्या टाकताना मुद्रिका पण भिरकावली जाते पण भुजंगच्या लक्षात येत नाही पालखी गेल्यानंतर सर्व प्रकार त्याच्या लक्षात येतो खूप शोध सुद्धा मुद्रिका मिळत नाही म्हणून ते निराश होतात स्वामी आज्ञेचं उल्लंघन झालं म्हणून हे प्रकरण घडलं असं समजून ते स्वामी शरणी जातात स्वामी पहिले त्यांची चांगलीच हजेरी घेतात भुजंग स्वामीची करुणा मागतो स्वामी माझी आर्थिक परिस्थिती बेताची आहे माझ्या हातून एवढी मौल्यवान वस्तू हरवली आहे माझ्यावर कृपा करा स्वामींना करुणा येते स्वामी म्हणतात मुकाट्याने गप्प बस अंगठी आपोआप चालत तु, तुमच्या पाशी येईल तिकडे ती मुद्रिका रस्त्यावर पडलेली एका व्यक्तीला सापडते तो उचलणार त्याच्या आधीच दुसरा उचलतो यावरून दोघाचं भांडण सुरू होते तितक्यात एक शिपाई त्यांना दम देऊन खरं प्रकरण जाणतो मग तो त्या दोघांना व मुद्रिका घेऊन स्वामींकडे न्याय निवाड्यासाठी येतो श्रीपादला मुद्रिका मिळते आणि भुजंग चिंतामुक्त होतो स्वामी म्हणतात अरे गुरु असताना तू ज्योतिषाकडे कशाला गेला गेला तर गेला गुरु आज्ञेचं उल्लंघन म्हणून केलं अरे गुरुच ऐकत नाही आणि संकट आल्यावर गुरुकडे धावत येतात अरे शिष्यानी गुरुशी एकनिष्ठ असावं कितीही संकट आली तरी त्याची कसं सोडू नये संकट पूर्वकर्मामुळे येतात आणि त्याच वेळेला जर गुरूंची कास सोडली तर व्यक्ती जास्त दुखाला प्राप्त होतो गुरुकृपेनी संकटाला सामोरी जायची शक्ती मिळते व त्या संकटातून लवकर सुटका होते श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की मनापासून एक लाईक करा श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगराज माऊली श्री स्वामी समर्थ